बातमी आहे नांदेडच्या माहूरमधून. हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक यांची जयंती पंचायत समितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कृषी विभाग तसेच पंचायत समिती माहूरच्या वतीने सभागृहात वसंतराव नाईकांची जयंती उत्साहपूर्ण वातावरणात साजरी झाली. यावेळी महिला आणि पुरुष शेतकऱ्यांचा सन्मान केला गेला. अनेक शेतीविषयक अडचणींवर चर्चाही करण्यात आली. गटविकास अधिकारी तसेच शिवसेनेचे नांदेड जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे आणि नांदेड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव आणि इतरांनी प्रतिमेचं पूजन केलंय. त्यानंतर शिवसेनेचे जिल्हाप्रमुख ज्योतिबा खराटे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलंय.
म्हणजे वास्तव वेगळं असते, परंतु नाईक साहेबांनी असं काही हे केलेलं नाही. दादांनी अतिशय चांगलं सांगितलं किंवा विरोध झाला धरणाला, वसंत सागर पुसत नाही, परंतु जलक्रांती जर कोणी केली असेल त्यांना माहित होतं की शेतकऱ्यांना आपण पाणी देणं हे गरजेचं आहे, शेतीला पाणी आवश्यक आहे, म्हणून त्यांनी जलक्रांतीची सुरुवात स्वतःपासून वसंत सागर पासून केले. आपले बी लोक उठले होते सगळे घेऊन, परंतु साहेब डगमगले नाही. हे ध्येयवादी लोक होते, हे काय फक्त राजकारण करण्यासाठी मी निवडून आलो पाहिजे म्हणून करण्यासाठी बसलेले नव्हते. त्यांनी धरण केलंच ते आणि मग त्याचे लोकांना जाणीव व्हायला लागली की आपली जलक्रांती झाली पाहिजे, म्हणून मग धरणं व्हायला लागले. मृद संधारण सारखी योजना या ठिकाणी नाईक साहेबांनी आणल्या. अशा अनेक योजना तुम्हाला सांगतो मी साहेबांच्या काळामध्ये झाल्या. ही बांधवांना दूरदृष्टीची माणसं या ठिकाणी होती आणि आज त्यांचा कृषी दिन आहे. साहेब जे काय असेल ते तुम्ही शेतकऱ्याचेच आहे, साहेब शेतकऱ्याचा आहे, आम्ही सगळे शेतकऱ्याचेच आहोत. आता कोणी कोणी नुसते शेतकऱ्याचे बोलतच करत काहीच नाही. परंतु साहेब माझं तर आज कृषी दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्याला एकच विनंती राहील की आपल्याला जेवढं काही शेतकऱ्याला न्याय देता येईल तेवढं देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करावा. त्यांचं दुःख खूप मोठं आहे शेतकऱ्यांचं, त्यांचं दुःख कोणी पुसायला तयार नाही, त्याच्या दुःखावर फक्त बोलायला तयार आहे ते विरोधी पक्षवाले, जे विरोधात राहील तेच त्याला बोलते, सत्तेत गेले ते विसरून चालले. अशी परिस्थिती शेतकऱ्यांची झालेली आहे. ज्यामुळे आपण जेवढं काही देता येईल तेवढं आपण देण्याचा या ठिकाणी प्रयत्न कृषी विभागाच्या मार्फत करावा.